नमस्कार मित्रांनो, मी जीवराज आणि गावी आलो एक दिवसासाठी, कारण की आज आहे 7 तारीख आणि आज पंचायत समितीच्या निवडणुका होत्या, त्यासाठी आलेलो गावी. तर त्यानिमित्ताने आई आणि मी आलेलो गावी. तर अर्धा दिवस त्यामुळे संपलेला आहे आणि आता संध्याकाळची वेळ आली, 4 वाजलेत. तर थोडासा एक फेरफटका मारायला चाललो आहे शेतावरती. तर आजचा ब्लॉग असेल शेताचा फेरफटका मारण्याचा. तर तुम्हाला पण नक्की व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ नक्की तुम्ही कंटिन्यू बघा. ह्या साईडला ही आहेत घेवडे आहेत नाही, आणि खाली कडू पावट्यात नाही की.
हो हो, सकाळी गाडी गाडी आणली बाय.
हां हां, हे इथं पूर्ण असं तर बांधायलाच नाही, तुरीच्या शेंगा आहेत आणि खाली कडू पावटे आहेत. या पूर्ण इकडचे हे दिसत ना तुम्हाला, ते पूर्ण तुरीच्या शेंगा आहेत, पूर्ण भरले पूर्ण हे पूर्ण घट्ट झालं एकदम. इकडे काही लोकांचे आहेत कडे पावटे, पण हा जो ही आहे ना पट्टा, इकडे खारा पाणी येतो, त्यामुळे ना सगळाच काय कडे पावटे जगले नाही आहेत. आणि इकडे बघा, हे जे वरचं बांधावरती आणले सगळे काकींच्या इथे बघा, असं काकी तिथे आहेत. हा सरकारी आहे ना, जास्त आलं एकदम, आलं ते टप्पू एकदम टपोरे आहे एकदम. हे बघा शेंगा बघा कशा आल्यात, पूर्ण टपोरे टपोरे झालं. आणि हा हा बी आहे ना, हा सरकारी बी आहे, त्यामुळे हे जास्त कीड पण लागली नाही ना, आणि चांगल्या शेंगा आहेत. तर किती भरलं बघा. आणि इकडे ऊस पण आहे बांधायला लावलेला. असे शेंगा आहेत. आता महिना चालू आहे फेब्रुवारी महिना, हा मार्चपर्यंत पूर्ण हा पावटा पूर्ण फुललेला असेल. पण आता जे मध्ये मध्ये झालेले आहेत ना त्यांना ते काढतात. हे ते कवले आहेत, पण काही जून असतात ना ते खाली असतात बघा तसे आतमध्ये, तर पूर्ण असं भरलेलं आहे. तर हा पूर्ण हा ओरिजिनल एकदम पावटा आहे कडवेवाल. इथे आहेत भरपूर ठिकाणी आहेत, काही फुलं पण आली बघा अशी. पहिली अशी फुलं येतात आधी, नंतर मग अशी शेंगा येतात. नंतर इथे बघा असे पूर्ण घूड आलं बघा, अशी घुडीचे घुडी आलेत. असे कडवे पावटे असतात. काही ह्याची भाजी करणार आणि हे पैसे सुकलेत ना यांचे, त्यांचे दाणे काढणार असे. हे जे सुकलेले आहेत ना त्यांचे दाणे काढले जातात असे. हे बघा असे पूर्ण दाणे असतात, सुकलेले दाणे असतात हे. आणि हे असतात ना ओले, ते बघा असे असतात. तुम्हाला दाखवतो काढून एक. हो हे बघा, हे आहेत ना, हे ओले दाणे आहेत तुरीच्या शेंगामधले.
मस्त. पण आपल्यासारखेच आहेत गावठी. हो ओके, बरोबर. मग चवळी लावलीस ना, चवळी खाली. आणि इकडे बघा, हा आहे ना शेगड आहे, तर शेगडाला ना इकडे शेंगा लागल्या बघा. इकडे या शेवग्या शेंगा आहेत, तर बघा पूर्ण असे कौल आहेत, हाताला लागतात एवढ्या आल्यात. म्हणजे एकच पान बस झाली घरापुरती. किती आलेत बघा. हां, ही खूप छोटी छोटी आहे. हे आहेत ना, हे गावठी आहेत आमच्याकडचे. तर हे गावठी तुळशी शेंगा आहेत. ही बघा, छोटे छोटे असतात, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, जास्त नसतात, तीनच असतात, लेअर असतात, 1 2 3 असंच असतात. हां, लहान साईज असते. आणि ती सरकारी असते ना बी, ती चांगली मोठी टपटपीत असते आणि थोडीशी लहान असते बाई, पण हे पण चांगली टेस्टी लागते. हे बघा ती सुकलेत ते, आता ह्या सुकवणार आणि सुकवून त्यांचे आतमधले हे काढणार, ते तुरी काढणार. आणि इकडे पूर्ण घेवड्याचे वेल आहेत. घेवडा असा आतमध्ये लपलेला असणार. हे बघा असे आतमध्ये ते शोधून शोधून काढला जातो. आता सुरुवात आहे, अजून अजून टाईम आहे, महिनाभर पूर्ण प्रॉपर पूर्ण भरती शेंगा बिंगा इकडे. आता घामाला भरल्या होता बघा. बघा कसं आहे शेंगा, मस्त फ्रेश एकदम. बाजारामध्ये भेटत नाही असे एकदम फ्रेश फ्रेश, ताज्या एकदम.
ताज्या ताज्या.
कुठला खत नाही मला, काहीच नाही ना काही.
नाही नाही, अंगच्या त्याच्यावर
हां बरोबर, मस्त आहेत. यांची भाजी मस्त होते ना सुकटामध्ये वगैरे.
हो, बारीक कोलबाजी सुकटी मंदी किंवा अशी आपण साधी पण चांगली होतं कांद्यातली, आपण जशी बनवतो तशी आहे.
हां मस्त. मग जास्त झालं तर विकाय नाही ना?
ते विकायला नेले, त्याशी 200 रुपयाच्या विकल्या.
हां ओके. हां ना, गावामध्येच की कुठे घेतात ना?
आपल्या गावामध्ये पण घेतात. हो, गावात पण घेतात, बाहेर पण विकायला नेले पण घेतात.
अच्छा ओके.
तशी मांदिली मध्ये नेल्या, 200 रुपयाची विकून आली.
हां ना,
गावात पण कोण 20 रुपयाच्या, कोण 50 रुपयाच्या अशा घेतात.
घेतातच. आणि मुंबईत आता माणसाला की घेतात घेतात.
हो, कारण मग गावची वस्तू माणसं गावच्या लोकांना आवडते ना.
हां,
कशा नेते
असं हातामध्ये ते बस झालं, एवढं काय नको मस्त ह्याच्यामध्ये ते. ओके.
पालाय
हां, काकीने इकडे शेंगा दिल्या. Thank you काकी. चला.
म्हणजे गावची भेट बा.
हां, जेवण चालू आहे घरी. इकडं आज ना वोटिंग आहेत, त्यामुळे इकडं ना हे केलं आहे शाळा. इकडं आमची शाळा बाळवाडी आहे आणि इकडं आमची शाळा आहे. आणि तिकडे बघा पोलीस लोक पण बसलेले आहेत, त्या झाडाच्या पुढे जाऊन देत नाही, कारण की आहे ना आज मतदान आहे पंचायत समितीचं. तर काय भरपूर माणसं आलेत मुंबईवरून. तर झाले तर वोटिंग करून वगैरे. आणि तिचे काही लेट ज्यांच्या गाड्या आल्यात ना ते जेवतात वगैरे. आता चाललं घरी आता मी, संध्याकाळची वेळ आहे.
येत होता वरनं, आता तुमच्या येत होता वरनं.
वा, केली वोटिंग केली काय?
हे बघ, किती मोठ्या मोठ्या शेंगा आहेत, फ्रेश एकदम. गावाकडच्या घेवडीच्या शेंगा आहेत. हे मस्त मुंबईला नेणार आई आणि काहीतरी सुकाटमध्ये करणार ते. मस्त एकदम.
गावची काहीतरी वस्तू एवढी केली ना.
हां, तेच की पावटा होता झाला, अजून कवला होता.
गावडी
मस्त आहे ना, मोठे मोठे आहेत ना.
मस्त आहे त्या गावची घेवडी.
मुंबई घेऊया आपण. का किती रुपये वाटा येते? 50 रुपये
हा वाटा केवढ्याचा?
वाटा कितीच आहे? हां,
50 रुपयाचा वाटा आहे.
त्याला मावरा घेऊन द्यायचा.
हे बघा, हे मध्ये होते काका, ते होडीवाले काका. ते काका मांदेला पण आहेत का? हे बघा, हे मांदेल आहेत तिकडे.
ही टोपली आम्हाला.
इकडे मांदेले आहेत, मांदेली सगळे मिक्स आहेत.
बघी बघी.
बगी अजून काय आहे? मांदेली
दे वाया. हा बघितलं. मला 20 रुपयाचा दे.
<laughs> बर्फ लावून आले, खराब आहे कोहा म्हणून.
आम्ही वाटच बघतो.
लावा सांग.
हे ह्याच्यावर टाकते
हे बघा, लोकांच्या पिशव्या पण आल्या. इकडे वाटे बनतात 50चे, 100चे. मस्त टायमावरती आले ती. म्हणजे टोपली पण आहे ना, इथे संपेल त्याची.
नाही नाही हो जावा ना आता इथलं घ्या.
मच्छीवाले आत्ता आली इकडून, केळशीतून आले ती. तर जे टोपले आहे ना आता इथं संपेल, कारण की आहे ना इथं खाली आपली बाळवाडी आहे आणि तिथं ना आपले वोटिंगचं चाललं आहे. आता तिकडून आहे ना वोटिंगसाठी लोक जातात तिकडे. तर भरपूर लोक तिथं जमलेले आहेत, त्यामुळे तिथेच लोकांची टोपली संपणार आहे तिथे.
सार्थकला विचार काय काय होता तो टोपली?
तू बघितलं सार्थक ना काय काय?
काय होता सार्थक?
हा सार्थक आहे, काकाचा मुलगा, तो पण आला आहे, सुट्टी होती त्याला.
सार्थक काय त्याच्यात होता?
काय काय बघितलं त्यामध्ये?
मांजरे ते होते, सुटते होते.
आणि त्याच्यामध्ये
सुट्ट खजवाल होता बरं.
गोळा पण होता एवढा.
केवढा होता बघितला?
एवढा एवढा होता.
हा.
आता इकडे कैरी पण आले बघ इकडे. हे बघा, अशी कैरी पण आली छोटे छोटे. इथे इथे ही सुरुवात स्टार्टिंग आहे.
ते
ही मोठी आहे अशी. इकडे बघा, अशी पूर्ण असा मोर भरलेला असतो, पण त्यातला गडून गडूनच ना असे 2-3 आम्ही फक्त असतात. हे बघा, हा पूर्ण असा मोर आहे ना, तर आता तो असा झाला बघा. एक छोटे छोटे कैरी आहेत, नंतर मग त्यातले असे 2-3 असे मध्ये जगतात मध्ये मध्ये. सगळे झालेत पूर्ण घुडचे घुडी झालेत, मस्त एकदम. चाललो आहे आम्ही, सार्थक आहे, आई आहे आणि बघा माणसं येतात खारीवरून. आमची शाळा आहे, आमची आंबोली शाळा आमची. तिकडेच ना वोटिंग आहे 4 गावांची. तर इथे आपलं मतदान केंद्र आहे. तर साखरी खारी असं इकडे लोक इकडे येतात वोटिंगसाठी. तर साखरीची माणसं आता आली, 5:30पर्यंत हे आहे वोटिंगचं चालू आहे.
तर आता आम्ही आहे ना तिघंजण चाललो आहे. आमच्याकडे ही आहे कलम आहे आमचा, म्हणजे ते बघायला चाललो आहे. त्याला आला की माझ्या मोहरला वगैरे जर आला असेल तर म्हणजे ह्या वर्षी आंबे भेटते आपल्याला खायला. तर बघायला चाललो आहे अधूनमधून कुठं आला असेल तर, कारण की आम्ही त्याला फवारणी केली नाही. त्याला असं आम्हीच म्हणजे जे येतील ना फवारणी, म्हणजे बिना फवारणीचेच तेच आम्ही आंबे घेतो खातो.
फवारणीचे.
तर बघूया आता आलेत का म्हणून, ते बघायला चाललो आहे.
नाही केलेलं, बघूया आता कसं काय करता.
आता पोचलो आहे आम्ही इथे आमच्या कलमामध्ये. तर बघूया आता काय फणस आहेत, फणसाची 2-3 झाडं आहेत आणि कलम आहे.
ते सुद्धा मला कसा काय काजू आलाय तो बाबू.
कुठे आहे? अरे हे नाही आलं रे आई, हे अशी कलम
आला होता, आता काय झालं जरा आला नाही तो.
आलाच नाही बघा. हा किती मग मोठं झाड आहे कलमाचा, एकच बस होतो पूर्ण आम्हाला, पण ह्या वर्षी तो आला नाही. वरती बघ किती मंदुकडे झाले. ती आहे ना रानटी वनस्पती आहे वरती लागली ती, ती तोडायची असते पण ती तोडली नाही आम्ही. तर बघूया आई जाते आतमध्ये बघायला. 5 आहेत, 5. ह्याच्यावरती फणस, छोटे छोटे फणस आहेत. हे बघा दाखवतो तुम्हाला मी. ते आहेत 2, हे आतमधल्यासाठी पण आहेत. हे बघा असेही फणस असतात. पहिले फुलं येतो फणसाला, नंतर असे त्यातून छोटासा फणस बाहेर पडतो. असे आमची कवाडी केली आईने आणि अशी एंट्री आहे आमची. इकडे बघा हे आहेत ना कलमाचं झाड आहे, एक इथे लावलं झाड त्याने. म्हणजे जगला ना तर तो ही फांदी इकडे रस्त्यावर जाते इकडे म्हणजे ह्या साईडला. आणि इकडे काय असं, आणि हा काजू लावला आहे, तर काजूला पण आहे ना मोहर आला आहे, म्हणजे आता 2-3 बिया होतील.
मोर आलाय. आणला येईल तर तो बाहेर
हे बघा इथे आले, हा मोहर आला आहे.
मोठा चांगला.
तर ह्याच्यावरती इथे काही छोटंसंच काजू आहे, इथे काजू आहे, ते पुढे काजू आहे. हे आपण ह्याला पण चांगला मस्त आलं आहे, तर लहान असतानाच आले त्याला आले.
ते बरं त्याला मोर आला.
आणि हा तर बघ किती लहान आहे तरी पण त्याला आलं आहे. दाखवतो हे बघा, हा किती लहान आहे बघा, छोटासा काजू आहे, त्याला पण इथं आलं आहे बघा. इथे आहेत, इकडे आहे, इथे आहेत, अशा आलेत. हा एक कलम आहे आमचा, खूप जुन्या काळातला आहे. आता बघा तर किती फुटला बघा त्याला, किती फांदी, 1 2 3 4 5, 5 ठिकाणं पूर्ण हे झालं आहे, पसरलं आहे. ही जाळी झाडं आहेत ना, ही खूप जुनी झाडं आहेत आणि अशी झाडं आता बघायला भेटत नाही. आता इकडे आहे ना आई लावते कुंपणीला बोरीची काळी आहेत, बोरीची फांदी आहे, काटेरी असते ती, ती लावते म्हणजे जेणेकरून एक आता गुरं वगैरे असतात ना त्यातमध्ये जायला नको म्हणून.
लावलेली आहे.
हां, ते कवड आहे, कवडच्या बाहेर ते नाही लावलं आहे बोरूची.
म्हणजे अशी गुरा लावलेली असतात ना, ती मग अशी टकर टाकतात कुठं पण.
हे बघा, अशी गुरं लावलेली असतात, ते बैल हां शिंगाने ते पाडतात, त्यामुळे ते केलं सेफ्टीसाठी. हा टिपक्या आहे बैल, टिपक्या टिपक्याचा खारीवरचा वाटतंय, मारणार नाही ना?
गावचा
शिंगावर यायचं आपल्याला.
ते आपल्या गावातलं खरं.
हां,
फणसवाडीचा आहे हा.
एकटाच आहे, पोट झाला टुमटुमीन, चरून चाललाय घरी आता. संध्याकाळची वेळ झाली ना, तर एकटाच आहे, चुकला वाटतं वाट.
तर इकडे येतात ती खाली वरती गुरा.
हां, हा वराटे आवाज येत आहे.
कल्पान काठीवर त्यांना पाणी हवं.
हे बघ, करवंदाची फुलं आहे ती, सफेद कलरची अशी फुलं असतात. आता ह्याला करवंद लागणार. हे जे फुलं आहेत ना, आपले जे गाव जे असतं ना, ग्रामदेवते वगैरे, त्याला कलम म्हणतात, कलम म्हणून. उजवा कली, डावी कली.
कला लावतात, डावी कली अशा कला त्या आता एवढी.
आणि शिमग्यामध्ये लावतात ते पण हेच लावतात ना शिमग्यामध्ये पण.
हो, लावतात हे पण.
शिमग्यामध्ये आहेत ना, जेव्हा पालखी ही होते ना, म्हणजे आपली गाव फिरते ना पूर्ण आणि मंदिरात बसते, तेव्हा अशी कडी घेतात आणि ती उजव्या डाव्या बाजूला लावतात. त्याला बोलतात उजवी कली दे, डावी कली दे, असं ही परंपरा आहे प्रत्येक काही वनस्पतीची आहे.
हे करा आपलं करा बघ खायला
काय अच्छा करपला का? बघा इकडे जे पडलेत ना असं काळपट्टे, थोडेसे करपले बोलतात आई. ते का करपतं? उन्हामुळे असतं का?
हवा त्यांना चांगली नाही आवडत.
अच्छा, हवा जास्त ही झाली, उष्ण झाली.
हवामान.
हे बघा इकडे पण आहे ना, हा रामफल आहे.
हे बघ इथे इथे
या रामफलाचे रामफल झालेत.
ते खाली हे होतं ते खाली त्या मस्त झालं त्यांना ते.
कुठे आहे? हां, अरे मोठे मोठे झाले रे तिकडे. हा किती मस्त झालं, मोठा आहे.
कोकम आहे.
हां, हे कोकम आहे बघा, मस्त. कोकमीचं झाड पाहिजे घरामध्ये एकतरी, तर कोकम मस्त एक झाड आहे.
अजून काय कोकम लागली नाही.
अजून वरती पण आहे दादा,
हे बघा, हा रामफल आहे.
वरती पण आहे.
कुठे वरती? हा इथे वरती पण आहे, वरती.
बस तवरच केवढा आहे.
हा रे किती बघा तिथं पूर्ण भी आहे, गट्टा झाला पूर्ण. एक झी पण आहे, जुडी पण आहे मोठीच्या मोठी. आता आम्ही आलो आहे फायनली गावामध्ये. हे बघा पोरं पण आलेत मुंबईवर काही, त्यामुळे गाव भरलं का वाटतं आज. आणि इकडे खलाटी आमची, तिकडे कडवे वाट लावले लोकांनी, कडवे, पावटे, चवली, तुरीच्या शेंगा असे लावलेत. म्हणजे ही जी शेती आहे ना, ही दुबार शेती आमची, म्हणजे भात शेती झाल्यानंतर ही शेती केली जाते. सुट्टे शाळेला आज?
हो.
आता इकडे आई आहे ना पाट्यावरती चटणी वाटते. ही चटणी आहे ना प्रांजू पत्नी जास्त आवडते, तर आजी ती बोलली घेऊन ये म्हणून.
आवड घेऊन ये. तर मी आता ही एक कवड भाजून घेतले, लसूण आहे आणि हे एक मसाला घरगुती, त्याच्यामध्ये मीठ टाकताय त्याच्यामध्ये चटणीला.
हां, अच्छा, घरगुती मसाला आपला. अच्छा, आता मीठ टाकतेस का?
आता वाटायला घ्यायचं.
ओके. आणि हा खोबरा भाजलेला आहे ना?
खोबरा भाजून घेतलाय मी आता तयार गॅसवरती.
हे कसं खोबरा भाजलेला आहे, लसूण घेतलं आहे, मसाला घेतला आहे, घरगुती, मीठ टाकलं आहे आणि हळद पण का?
माझं ह्यात हळद पण हळद पण थोडी घेत आहे मी.
तर ते पाट्यात वाटणार.
पाट्यावरती वाटतात.
ओके. तर आता ही चटणी ना आपल्याला ही पाट्यावरती वाटून दाखवते. तर आता बघूया आपण कशी वाटते ती. कुठं हमेल?
हा बघ, हळदी कुंकवाचा नंदाबा शेंगा घेऊन आले.
अच्छा, इकडे नंदे आहे, शेंगा आणल्या हिने पण, घेवड्या शेंगा आणल्यात.
ये खाली इकडे ये.
आणि बघा घाम्याला भेटला, मस्त मजबूत घाम्याला आहे हा.
घामाला भेटलाय.
घाम्याला आहे ना हल्दी कुंकूला भेटलाय.
आता आता आम्ही मुंबईला असता ना, मग नंदाबासनी घेऊन ठेवलं हळदी कुंकवाचा.
हां, आई मुंबईला होती त्यामुळे नंदाने घेऊन ठेवलं ते घाम्याला.
म्हणजे घरपट माणसांना भेटतो हो हळदी कुंकवाचा. गरीब माणसं आपल्या घरात नसली ना, हां, तरी मग हा मग घेऊन ठेवतो आपल्या शेजारी बाजारी.
हां, मकर संक्रांतीला
मग हा अंदा घामायला भेटलाय.
सवाई हे माशी सात होतं घमेला.
घेऊन ठेवलं नंदाबासनी घेऊन ठेवलं होता
7. हां
सगळ्यांनी सात घमेला.
सगळ्यांची. तर घरा बंद ना, मग नंदाबाची सवा दे, मग तिने घेऊन ठेवलं.
हां हां, बरोबर. चांगला आहे ना घाम्याला, मजबूत चांगला आहे ना?
मस्त आहे घाम्याला.
हां,
आणि ह्या शेंगा नंदाबासनी आणल्या घेवडीच्या.
एवढीच आहे.
आता ही चटणी वाटताय.
आता इकडं आहे ना पाट्यावरती वाटते चटणी. तर ही पहिले ती खोबरं आहे ना थोडंसं जाडा मोठा ठेचून घेते. हे आहे ना हा वरवंट आहे नाही, हा वरवंट आहे.
हो, हा वरवंटा आहे, हा पाटा आहे.
आणि आमचा पाटा खूप जुना पाटा आहे आणि गावाला मिक्सर आहे, पण हे पाट्यावर चटणी वगैरे मस्त लागते ना, टेस्ट चांगलं येते.
हां, टेस्ट येते.
काही नाही लसूण ठेचते, लसूण तिने सगळ्या पाकळ्या घेतल्या तिने. आणि लसूण असे ना साली सकटच ती हां पूर्ण अख्खी घेतलेली ना.
एक लसूण घेतली होती, एक लसूण घेतली होती.
तर लसूण पण ह्यामध्ये तिने ठेचले खोबऱ्यामध्ये.
आता आणि मी साधारण हा थोडासा बारीक मसाला करताय, नंतर मसाला ह्याच्यात टाकता, म्हणजे ह्याला वाटता जाडसर आहे ना,
हां, ओके. हां, थोडंसं पाण्याचा हात मारते,
मसाला जास्त बारीकच आहे ना.
टाईम लागत नाही. म्हणजे हा पहिला मेन जास्त बारीक झाला पाहिजे ना.
हा बारीक झाला पाहिजे. तुम्ही भाकरीशी एखाद्या पण सुकाट बारीक कोलबाची सुकटा सुद्धा भाजली ना, तर चटणीशी खाऊ शकता मस्त.
हां, चांगली लागते अशी
चपाती भाजीची हां, चटणी मस्त
चपातीशी वगैरे मस्त, भाकरीशी मस्त, तांदळाची भाकरी आणि ही चटणी एक नंबर कॉम्बिनेशन आहे.
आणि एक नंबर. आता मी ह्याच्यात टाकते.
आता टाकतेच नाही
हां, आता ह्याच्यात टाकताय.
हे बघा, त्याच्यामध्ये ती कालवते. मीठ टाकलं तिने आधी ऑलरेडी.
मीठ बीट सगळं आतमध्ये घेतलं आहे टाकून.
हां, कलर पण आता मस्त चेंज होत चाललं आहे बघा.
चेंज झालं आहे
आता हे सगळं एकदम मिक्स करेल ती परत.
वाटायचा.
मस्त झालेलं आहे चटणी आपली रेडी.
असं तसं तयार आहे.
फायनली चटणी रेडी झालेली आहे, मस्त एकदम गोडा मोठा. तर आता ही चटणी आहे ना 7-8 दिवस चांगली टिकते फ्रीजमध्ये वगैरे डब्यामध्ये भरून, डब्याला म्हणा किंवा असं घरी तोंडी लावायला चटणी चांगली. तर आता ही आम्ही घेऊन चाललो मुंबईला. नाही इकडं दे मच्छीवाले ते खजवाल घेऊन बघा मांजरा वासाला ते बघा गेले, पैसे जमा गेले. आणि मगाशी दाखवलं तुम्हाला टोपली पूर्ण भरलेली आणि आत्ता टोपली ती काय झाली भरपूर. आणि खाली काय बघू एकदा, हे बघा ही पण थोडीशी अर्धी झाली. आता ती उद्या विकेल घ्यायची मार्केटमध्ये. तर आपण आहे ना एक खजवाल घेतो आहे की हा खजवाल आहे गावाकडचा खूप फ्रेश असतो. आणि आहे ना तिला बघा कोणीतरी गावातल्या माणसाने ना काजूचे गिर पण दिलेत, ओले काजूचे. हे बघा जी म्याव आहे ना तिला हे देतोय मी. बग्गी आहेत बग्गी, खजवालामध्ये बग्गी असते आलेली. हे बघा मांजरांचा आवडता खाणं आहे मच्छी. आता येते एवढंच उरलं आहे, बघूया आता ते कितीचा वाटा लावते. आपल्या 50चा वाटा पाहिजे. हे बघा ते वाटा करते मस्त.
50
लास्ट आता वाटतं घर आहे ना, तर चांगला हाताला जरा बरकत येऊ दे <laughs> आणि चांगला जरा वाटा होऊ दे. किती दिलास वाटा? आणि तो एकदम फ्रेश दिलास ना.
धीरे धीरे.
आता कुठं चाललीस घरी? थोडंसं ला तर मुंबई घेऊन चालले हा. हे बघ
दिला त्याला पैशांचा.
थोडासा लाव, एक लाव.
दिला दिला बरं आहे ना.
ती लावते बोलले की काही ओळखीची आहे ती. बघा पण भरले पैसे घेऊन जातच.
लो दे.
आता मस्त खजवा घालते आई, 2-3 वेळा धुते एकदा.
असं धुवून घेतलंय.
हां बघ त्याला आता खजवाल पण साफ करून झालेला आहे. आणि आईने कांदा कापला आहे, लसूण, तेल, मसाला घेतला सर्व. साधे सिंपल झटपट बनवते, कारण की आपल्याला मुंबईला पण जायचं आहे 8 वाजता. आता वाजले 7 वाजले, तर जरा घाई काय करतो आम्ही. आता कढई तापली की पटापट पटापट खजवाल खजवाल बोलतो, खजवाल त्याला आम्ही जवला पण बोलतात आम्ही खजवाल बोलतो त्याला.
आता ह्या जवळा पण बोलतात खजवला. आता ह्या लसणीच्या पाकळ्या घेतल्यात मी कांद्यामध्ये पण ह्या खजवल्यामध्ये टाकायला.
हां इकडं मस्त तेल पण तापलेलं आहे. आई याच्यामध्ये टाकते कांदा टाकते, लसूण पण टाकलं तिने हाताबरोबरच, कांदा लसूण तेल. इकडं आई आहे ना हळद टाकते, घरचा मसाला घरगुती,
आतमध्ये हळद टाकते. आता मी ह्या धना पावडर पण टाकून घेत आहे.
हां धना पावडर.
गरम मसाला पण टाकला.
आता काढलेला आहे.
हां, आता आई टाकते खाजोला याच्यामध्ये.
खजूर टाकून आता.
याच्यामध्ये पाणी टाकणार आहेस का?
नाही नाही, पाणी येत नाही तो आपला काय आमचा तो सुटून सुटून.
अच्छा, पाणी सुटलं आतमध्ये ना. आता आई मीठ पण टाकते हाताबरोबरच.
मीठ पण टाकून घेतात.
थोडीशी घाई झाली आम्हाला पण, कारण की आहे ना गाडी आमची 8 वाजता आहे आणि हे मच्छीवाली पण आता लेट आली नाही, लेट आली, 7 वाजता आली, त्यामुळे आम्ही पटापट बनवतो आहे.
हां, लेट आहे.
ओपन करून बघूया. हे मस्त छान झालं आहे, शिजलेलं आहे खाजवाला. आणि ह्याच्यामध्ये आईने आहे ना हे पण टाकलं आहे, कोकमाची उसरी पण टाकलं आहे. तर खाजोला असा रेडी झालेला आपला मस्त. आता हे खाजोला आहे ना आपण थोडंसं खाणार आणि मुंबईला घेऊन जाणार पॅक करून. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. शेतावरती गेलेलो, कडेपोटे बघितले आपण झालेले ते, आणि आत्ता मस्त मे महिना पण जवळ येतो, शिमगा पण जवळ येतो आहे, त्यामुळे आपण नक्की शिमग्यामध्ये परत येऊ. तर आजचा व्हिडिओ आपण इथे एंड करतो आणि तुम्हाला चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. असं भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.